हीच अमुची प्राण.
काय यार, पिक्चरला जायचं होतं, पिक्चर तर राहिलाच बाजूला. बाई, आपल्या वावरात हे काय शेळ्या मेंढ्या जाऊ राहिल्या काय नाही बाई. हो काका, आता तिकडून घ्या ना तुमच्या शेळ्या मेंढ्या, इकडून कुठून येऊ राहिल्या बाई? आई यायच्या अख्ख्या गावात शिरायच्या. काय खरं नाही. आता असं मन लागणार नाही.
काय का इतक्या धावत धावत काय आली इकडे?
मग काय करायचं होतं तिथं?
अभि आपण लग्नाचा टाइम होतोय आता, 2 तासात लग्न आहे.
कोणाचं?
माझ्या भाचीचं.
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे तयार वगैरे झालं ना, आता काय राग आला तुला मग?
तयार वगैरे मी कशासाठी झाले माहितीये का?
कशासाठी?
सनम तेरी कसम टू पिक्चर आलाय थिएटरला, मला तिकडे जायचंय.
तू एकटी जाणार आहे का?
मी एकटी कशाला जाऊ, तुम्हाला यायचं नाही का?
अगं आज कार्यक्रम कोणता आहे? लग्न आहे, लग्न आहे.
आज पिक्चर आहे आणि त्याच्यामध्ये तो हिरो येणार आहे, तो राणा काय आहे?
हर्षवर्धन राणे.
हा, हर्षवर्धन राणे, तो पण येणार आहे तिकडे, डायरेक्ट समक्ष दिसणार आहे तो.
तू पण पिक्चर चांगला आलाय.
मला तो सनम तेरी कसम तूच पाहायचा आहे.
तर पिक्चरला जाऊ ना, पण आधी लग्न महत्वाचं आहे की नाही?
नाही, मला नाही यायचं लग्नाला.
अगं काय म्हणतील, मी मामा आहे.
मग मी काय करू? तुम्ही जाणार, तुम्ही मामा आहे तर.
मग काय म्हणतील, ती मामी नाही आली.
मला काय करायचंय त्याच्याशी?
अरे काय नाव ठेवतील नातेवाईक.
कोणाला ठेवतील? तुम्हाला ठेवतील, मला ठेवतील का?
अरे तुला सगळे सगळे असं नको करू काजल, सगळे तुला चांगलं बोलतात.
अरे बोलतो तर चांगली गोष्ट आहे ना, मग मी करू का? त्यामध्ये माझा प्रॉब्लेम आहे का तो?
अरे लग्नात काय करत असतं? दोन फोटो काढायचे, जेवण करायचं, दोन चार पाच गोटी, आत्या येईल, मामा येईल, काका येईल, त्यांच्याशी गोड बोलायचं फक्त. असे काय रोज भेटणार आहेत का तुला सगळे ते?
नाही बाई, आपल्याला काय जमणार नाही बाई, मला पिक्चरला जायचंय, मरू दे तिकडं.
अरे पिक्चर मला पण आवडतो, सनम तेरी कसम मला पण आवडणार आहे, मी तो बघणारच आहे, पण आज नको.
नाही बाई, आपल्याला नाही जमणार.
मी तर केस खराब करते, कसं काय जाणार आहे पिक्चरला?
मी आवरून बांधीन, त्याच्यात काय, माहिती केस तशी सुंदर आहे, सॉफ्ट आहे.
तू सुंदर आहेस बाबा, त्याबद्दल वादच नाही, म्हणून तर भाव खाते ना माझ्याकडून तू.
तुमच्याकडून भाव खाते म्हणजे काय?
हं?
माझ्यासारखी भेटली पण नसती, मी आहे म्हणून टिकले, नाही तर मग काय तुम्हाला कोणी उंगलं नसतं, सडेल कुत्री नाही विचारलं नसतं.
जगातली प्रत्येक बाई हेच म्हणते, मी म्हणून टिकले, त्यामध्ये पण तू एक आहेस ना.
म्हणजे?
प्रत्येक बाई हेच म्हणते, मी म्हणून तुमच्या म्हणून टिकले.
तुम्ही मला तर प्रत्येक बाईचं उदाहरण नका देऊ, तुम्ही फक्त माझ्या पुरतं बोलत जा माझ्या संग.
हा बाबा, तू सुंदर आहे, हुशार आहे.
हा. तुम्ही फक्त माझ्या संग ना मा पुरतं बोलायचं, मला तर बाकीच्या बायांचं उदाहरण नाही द्यायची.
हे बघ, जगातली खूप सुंदर आहे, छान आहे.
हायच.
आता व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा आपल्याला.
तो व्हॅलेंटाईन डे ला लावा काडी, मला तर पिक्चर बाहेर जायचं पहिले. 500 रुपये द्या.
तुम्हाला यायचं अगर नाही यायचं हे तुमचा विचार आहे. मी काय लग्न बिग्नाला येणार नाही ते बुंदीन भाकड खायला. मला माहिती आहे काय बनवेल तिथं. कुळथाचे शेंगुळे करेले, बुंदी करेले आणि भात करेले. कालच तुमच्या बहिणी संग बोलणं झालं मावाला.
आपण जेवायला जातो का? हॉटेलमध्ये जेवू ना आपण. लग्नाला जावं लागेल ना आपल्याला.
जाते का कुळथा शेंगुळे खायला?
हे बा असं आहे तुझं. बरं मी काय पिक्चर नाही बोललो का तुला? मी पिक्चरला जायचंच आहे.
कधी जायचंय?
ऐकून घ्या आता.
मला आता 12चा शो पाहायचंय.
हा, बाई, एवढे 12ला शो काय नंतर काय हिरो निघून जाणार आहे का तो?
तो हिरो येणार नाही आज दुपारी 12 वाजता येणार आहे मग तो.
अरे हिरो येत नसतो, हिरो पिक्चर मध्ये रेकॉर्डेड आहे.
रेकॉर्डेड नाही आहे, तो थिएटरला येणार आहे ओरिजिनल.
हिरो थिएटर येणार आहे म्हणजे मार्केटिंग करायला का?
म्हणून मला नाही माहिती कायसाठी येणार आहे.
मग तुला फोटो काढायचे सोड.
हा, हातात हात तरी घेणं होईल, फोटो नाही झाला तरी चालेल.
माझ्यासोबत घे ना आता, मी पण हिरोच आहे ना तुझं.
गाडी लावा, तुम्हाला 10 डबे राखेल आता तुमच्यावर.
हे असे म्हणजे आम्ही प्रेम करायचं आणि तुम्ही रुसायचं का?
तुमच्या संग फोटो काढू काढू थकले, सारी दुनिया हसते मला. त्या बघुले आणि तोंडाच्या संग काय फोटो काढी ती म्हणे.
हा, काय बोलती? कोण बोललं असं?
बोला का आता मागं मैत्रिणी बोला त्या.
आण मला माझ्यासमोर आण त्यांना, माझ्यासमोर आण त्यांना.
काय आणू तुमच्या समोर?
आणि मी त्यांना डायरेक्ट मग कापतो त्यांना.
म्हणजे मा मैत्रिणीवर कापायला तुमची लायकी आहे का तेवढी?
पण तू काय मला कसं काय काय बोलले ते? नाव कसं काय ठेवलं त्यांनी?
नाव कसं काय ठेवलं त्याला माहिती. मग मी एवढी ऐश्वर्या राय सारखी आणि बघुल्या आणि तोंडाचं माशा घरी बसल्यावर हसतील नाही तर काय करतील?
मग अरे तू तू ऐश्वर्या काही नाही असं तू तुझ्याच मनात येते. तू ऐश्वर्या आहे, पण मी पण सलमान खान आहे ना तुझं.
कोणाचा?
तुझा.
सलमान खान. सलमान खानच्या त्या खालच्या याच्यासारखे तरी आहे का तुम्ही? खालच्या वाणी बुटावानी.
अरे बुटाचं काय, माझं मन किती चांगलं आहे, सलमान खान पेक्षा मन चांगलं आहे माझं. बरं
मनाला का मला चाटून खायचंय का काय?
पण एक काम कर आता, वेळ आता लग्नाचा वेळ होते.
ए बाबा, मला काय लग्नाला यायचं नाही.
हा.
मला तुम्ही गपचूप आहे ना सगळे मिळून मला 5000 रुपये द्या.
हम्म.
म्हणजे 500 रुपये जायला रिक्षाला.
500 रुपये.
रिक्षात तर नाही जाणार मी, कारण की एवढी भारी साडी घालेली, एवढं सगळं मेकअप बिकअप करेल. मी फोर व्हीलर बुकिंग करीन, मी फोर व्हीलरने जाईन.
ऐक ना, ऐक ना.
ते ऐका मला पहिले, ते तुमचं गपचूप राहू द्या.
हम्म.
ते लग्न लयच जसं सख्या भाषेचं लग्न आहे तुमच्या.
हम्म. अरे पण सगळीसारखं चुलत आहे ते, पण मी मानतो सगळीच, पण ते ते मामा करून मागे जात तुझ्याकडे यायचं, मामी मामी येतात माझे.
हा काय मी काय करू? मामा कंड बसायला येतं का? मला त्याचं धुणं धुणं आहे, त्याचं खायला देणं आहे, ते माग पुढे पुढे करायला नाही येते, माकडून करून घ्यायला येतं त्या.
काय काय करून गेले
हा, माकडून काम करून घ्यायला येते. असं भांडे घासायला लावी त्या मामी मेकअप पुढे या ना.
मग?
हम्म.
अरे मामीने मया लावणं काम आहे.
मला नडलं चट्टा नडलं मावाला. ते जाऊ द्या. 500 रुपये, 500 रुपये याला लागतील मला. कायला?
कशाला मेकअपला?
फोर व्हीलर मध्ये जायला.
हा,
मेकअप केलाय मी ऑलरेडी.
अजून मेकअप मला वाटलं अजून करायचं असेल तर.
नाही, त्याचे 2000 रुपये झाले ब्युटी पार्लरचे, ते भरून यायचे तुम्हाला. तुमचा बाप नाही भरणार तुला.
ते 2000 ते भरतो मी, 500 तुला काय 1000 देतो.
हा,
पण तू आता काय ऐक ना, ऐक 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 ऐक
तुम्ही पहिले माझा हिशोब ऐका इकडे पहिले. नाही उड्या नका मारू टनाटन टनाटन. इकडे ऐका पहिले.
बोल.
हा, पहिले ना ते मला मेकअपचे ते 2000 रुपये तिकडे द्यायचे, बरोबर?
हम्म.
ते तुम्ही देऊन यायचे, ते मला मा काही संबंध नाही राहील तिथं आता. आणि ते गाडीचं भाडं, त्याच्यानंतर तिथं ते बाया बसले का ते असं थिएटर मध्ये, त्या थिएटरचं तिकीटच कमीत कमी 2000 रुपये.
ऐक आता, माझ्या डोक्यात आहे का?
इकडे माझं आहे का?
हा, बरोबर.
2000 रुपये पिक्चरचं तिकीट आहे ते.
हम्म.
तिकडे बसल्यावर ते पॉपकॉर्न, ते बियर, मी तर नाही घेत कधी बियर, पण घेऊन पाहिजे आता माझ्या मैत्रिणी येणार आहे तिकडून. हा, तर मग ते त्याच्यानंतर आज आम्ही खूप एन्जॉय करणार. त्याच्यानंतर तिथं ते काय राहतं ना, ते नाचायचं पब का काय राहतं, तिथे बी जाणार आहे आम्ही.
तिथं मग मी असेल ना.
तुम्ही काय लिहायचं तिथं?
फोटो काढायला.
बायामध्ये तुमचं काय काम आहे?
फोटो काढतो ना.
कोणाचा?
तुझा तुझा, दुसऱ्या पायात नाही काढत, तुझाच काढतो.
दाडा बिडा केले तोवर बामगळा करू दे, मला काही घेणं नाही.
ऐक बरं, ऐक ऐक, बरं ऐक ना, माझा ऐकून घे.
हा.
लग्नाचा टाइम किती? 2:30चा. तुझा तो हिरो किती वाजता येणार आहे? 12 वाजता, बरोबर आहे? ऐकून घे, 12ला आपण थिएटरला जाऊ.
हम्म.
त्याच्यावर फोटो बिटो काढू.
हम्म.
अर्धा पिक्चर बघू, अर्धा पिक्चर बघून तुझा फोटो काढणं होईल. वाटल्यास राहिला पिक्चरला परत पैसे घालून पुढचा पिक्चर बघू आपण. आणि लग्नाला पण जाऊ, पिक्चरला पण जाऊ.
लग्नाला तुम्ही जा, पिक्चरला मी जाते.
अरे असं नको करू. तुझी इज्जत राहील ना, माझी इज्जत तू ठेव, तुझी इज्जत मी वाचवतो.
काय ना म्हणा, उद्या लग्न करा म्हणा, आज नको म्हणा, आज तारीख कशाला.
आता काय लग्नाची तारीख बदलतील, हजार लोक बोलवेल लग्नाला.
मला हिरो यायची तारीख बदलती का?
ये.
लग्न लई का हिरो येणं लई झालं.
काय बाई यार, असं समजून घे ना. मी लग्न 12 वाजता फोटो काढू नाही.
आणि द्या मग 10,000 रुपये, येते लग्नाला.
आता काय तिचे पैसे देऊ तुला?
10,000 रुपये द्या ना मग, मला लग्नात यायचं म्हणल्यावर बाई. आता ही पिक्चरला जायची साडी आहे, ही साडी नाही घालणार मी आता.
आता कशाला पाहिजे हजार?
आता पैठणी घेऊन लग्नात जायचं म्हणल्यावर मामी मी शेवटी पोरीची.
आता इथं- आणि पण तिथं अजून साडी बदलायला एक तास लावशील आता परत.
2 तास लागू द्या, येऊ का नको येऊ लग्नाला?
हा बाबा चल ना, तुझे पाय तुझं तर असं झालं, देवीसारखी पाय धरावं लागले बाबा, चल चल चल.
द्या मग 10,000. 10,000 द्या.
दे तुला फोन पे मारतो.
हा, नाही बा, आधी द्या मग येते.
फोन आता देऊ का? आहे ना?
हा, द्या मग.
फोन पे मार ना.
मारा लगेच.
मारतो मारतो, मार, घरी गेल्यावर मारतो.
कॅश किती आहे आता तुमच्याकडे?
कॅश कमी आहे.
दाखवा बरं, पाहू द्या मला बी.
कॅश का आहे?
किती आहे? अहो, दाखवा ना इकडे.
नाही नाही, मध्ये ठेवली इकडं, काही वर नाही ठेवली, फोन पे ठेवतो सोय. आहे का?
लईच हो.
हा.
आत्तीचे आती जास्तच आहे.
नाही, आहे तिकडे.
है ना? हा, मग आता ते पाकिट नाही भेटत तुम्हाला.
हा.
जेवढे आहे तेवढे मायवाले आहे.
हम्म.
हा, तुम्ही घ्या आता रत्ताळे. चला, लग्नाला जायचं ना.
म्हणजे मला खर्चायला पैसे.
काय करायचं तुम्हाला?
पाकिट तिथे ठेवल्यावर.
तुम्हाला खर्चाला देऊ का?
नाही, आता जाऊ नको, तिथे गेल्यावर देतो. नको, राहू दे, माझ्याकडे आहे.
नाही, घेऊन टाका.
नाही नाही, नको नको.
बरं, आता ये हा.
वीस 10 रुपये.
हा, बदल 10 रुपये.
10 रुपयात काय येतं?
कुल्फी खावा.
लहान आहे काही कुल्फी काय?
माव्याची कुल्फी खावा, चला.
बरं चल चल, लवकर जाऊ लग्नाला, पिक्चरला पण जाऊ.
हम्म.
चल.
बेतहाशा दिल ने तुझको ही चाहा।